नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय मराठी याच्यामधील आपण नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद याच्यामधील संकीर्ण स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न असा विचारला आपल्याला, पुढीलपैकी नाम असणारा पर्याय ओळखा. चीड, चिडखोर, चिडला, चिडून. मग इथे चीड हे काय आहे? नाम आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. दुसरा प्रश्न बघा, चिमण्या चटाचटा उडायच्या, ओरडायच्या, एका जागी येऊन कालवा करायच्या. या वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? मग बघा, चिमण्या, एका आणि कालवा असे तीन नाम आले आहेत, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तिसरा प्रश्न बघा, शेतातील पिकांना कीड लागू नये म्हणून वेळोवेळी कीटकनाशकांची फवारणी केली जाते. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मग बघा, फवारणी हे काय आहे तर नाम आहे. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चौथा प्रश्न, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा. आता तया, तया म्हणजे त्या, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे त्या हे काय आहे? सर्वनाम आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, औषधी वनस्पतींची पाने उकळून त्यांचा अर्क घेतल्याने अन्नपचनाचा त्रास होत नाही. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. औषधी, आता बघा या वनस्पतींबद्दल विशेष माहिती काय सांगितले? औषधी आहे की नाही? मग औषधी हे काय आहे तर विशेषण, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विशेषण. पुढचा प्रश्न बघा, एक अतिशय सुगंधी औषधी द्रव्य वडिलांनी घरी आणले. या वाक्यात एकूण किती विशेषणे आली आहेत? मग बघा बघा एक अतिशय सुगंधी आणि औषधी हे काय आहेत? एक दोन तीन चार. द्रव्य हे नामामध्ये येईल, त्याच्यामुळे हे येणार नाहीये. मग एवढी चार काय आहेत? विशेषण आहेत. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील पर्यायामधील विशेषण असणारा पर्याय निवडा. मग बघा, सामर्थ्य, उणीव, सकस, कसरत. आपल्याला मिळते नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. मग बघा, आहाराबद्दल जर माहिती सांगायची असेल तर आपण काय म्हणतो? सकस आहार घ्यावा. मग आहाराबद्दल कोणता शब्द आला? सकस. म्हणून मग सकस हा शब्द काय आहे? विशेषण आहे.
पुढचा प्रश्न आहे, जाई जुई चाफा डोले रातराणी फेरधरी गुलाबाच्या ताटव्यात प्रकटला गिरधारी. या ओळींमध्ये किती क्रियापदे आली आहेत? बघा आता आपल्याला क्रियापद म्हणजे माहिती आहे, क्रिया पूर्ण झाली हे ज्या शब्दावरून कळतं त्याला आपण काय म्हणतो? क्रियापद. मग बघा डोलणे, डोले डोलण्याची क्रिया, धरी धरण्याची क्रिया आणि प्रकटला म्हणजे प्रकटण्याची क्रिया. एक दोन तीन. मग किती क्रियापदे आले आहेत तर तीन. मग तीन कुठे आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, चिमणीने खाद्य आणताच घरट्यातील चिमुकल्या पिल्लांनी कलकलाट केला. या वाक्यात पुढीलपैकी कोणत्या शब्दाच्या जातीचा सर्वनाम आलेला नाही? मग बघा इथे नाम म्हटलं तर चिमणी नाम आलेलं आहे, विशेषण म्हटलं तर चिमुकल्या पिल्लांबद्दल विशेष माहिती चिमुकल्या, म्हणून मग चिमुकल्या हे विशेषण आहे. क्रियापद केला हे क्रियापद आलेलं आहे. मग बघा याच्यामध्ये सर्वनाम कुठे आलंय का? नामाबद्दल इथे नामाऐवजी कोणता शब्द वापरलाय का? नाही. म्हणून मग या वाक्यामध्ये सर्वनाम आलेला नाहीये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. दहावा प्रश्न बघा, सचिनच्या जबरदस्त फटकेबाजीमुळे खेळाला अनपेक्षितपणे कलाटणी मिळाली. या वाक्यातील विशेषण ओळखा. मग बघा जबरदस्त हे काय आहे? विशेषण आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, तो आला की मग मी जाईन. या वाक्यात आलेली सर्वनामे कोणती? बघा तो आला की मी जाईन, मग तो आणि मी हे काय आहेत? सर्वनाम आहेत. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, आम्ही त्या गावाच्या सीमेवर पोहोचलो तेव्हा दिवस मावळून कडूसं पडलं होतं. या वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? मग बघा बघा गावाच्या सीमेवर म्हणजे सीमा, दिवस आणि कडूसं पडलं होतं, है की नाही? मग एक दोन तीन चार, चार नामे आली आहेत. मग चार ऑप्शन नंबर दोन मध्ये आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, पुढे दिलेल्या वाक्यांमध्ये एकूण किती नामे आली आहेत? मग बघा सात वाक्य काय आहे? सातपुडा डोंगराच्या परिसरातील होळी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर प्रसिद्ध आहे. मग बघा आपल्याला काय विचारले? नामेच विचारलेत. मग सातपुडा डोंगर परिसरातील होळी सणाचं नाव आहे, महाराष्ट्र राज्य आणि भारत देश आहे, म्हणून ही नावं. मग किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. सहा कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघा, अकराव्या होडीला बांधलेली बारावी सामानाची होडी देखील छान चालली होती. या वाक्यातील विशेषणांची संख्या किती? मग बघा, अकराव्या होडीला, होडीबद्दल माहिती काय? अकराव्या. आणि सामानाची होडी कितवी होती? बारावी होती. आणि कशी चालली आहे? तर छान चालली आहे. मग एक दोन तीन, किती विशेषण आले? तर तीन आलेत. मग तीन कुठे आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. शब्दांच्या जातीनुसार गटात न बसणारा पर्याय निवडून त्याच्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. बघा, पहिला आहे त्यास, तया, माला, कोण. तर याच्यामध्ये बघा पहिलं उत्तर आहे आपलं माला, कारण माला हे नाम आहे आणि बाकी सगळे सर्वनाम आहेत, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे शुभ्र, शुद्ध, शुष्क, सॉरी शुल्क, शुष्क. मग याच्यामध्ये शुल्क येणार आहे, कारण शुल्क हे नाम येईल आणि बाकी सगळे काय येतील? विशेषण. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, शीर, शीळ, शीत, शिक्षा. तर याच्यामध्ये सुद्धा शीत येणार आहे. शीत म्हणजे गार आणि बाकी सगळे नाम आहेत, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खा, वा, जा, दे. खा, जा, दे हे सगळे क्रियापद आहेत. वाघ हे काही येतं का? नाही, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पाचवा प्रश्न, विकाऊ, टिकाऊ, टाकाऊ, जाऊ. जाऊ हे काय वेगळं आहे. पुढचा प्रश्न, दुबळा, लीन, लीला, मधुर. आता याच्यामध्ये बघा लीला हे नाम आहे आणि बाकी सगळे आहेत ते विशेषण आहेत, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे भपका, भपकेदार, भंपक, डौलदार. मग याच्यामध्ये भपका हे वेगळं आहे, बाकी सगळे विशेषण येतील. आठव्यामध्ये भक्त, सक्त, मस्त, रास्त. याच्यामध्ये भक्त हे नाम येईल आणि बाकी सगळे विशेषण. नवव्या शब्द नवव्या प्रश्नामध्ये शब्द आहेत आपल्याला उघड, गड, कावड, चवड. याच्यामध्ये उघड हे क्रियापद आहे, त्याच्यामुळे वेगळा शब्द आहे उघड, पर्याय क्रमांक एक. दहाव्या प्रश्नामध्ये आहे हसरी, बोचरी, बोलकी, गायकी. हसरी, बोचरी आणि बोलकी हे सगळे विशेषण आहेत, म्हणून मी इथे वेगळं आहे गायकी. बघा या पद्धतीने आपण नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद याच्यामधील यावरील संकीर्ण स्वाध्याय स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.